नमस्कार मित्रांनो, मी pooja sakolkar. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण इनो, सोडा, मैदा ह्या कुठल्याही गोष्टींचा वापर न करता एकदम हेल्दी आणि क्रिस्पी नाश्ता बनवणार आहोत. अगदी कमी इन्ग्रेडियंट्समध्ये हा नाश्ता बनवून रेडी होणार आहे आणि हा नाश्ता एवढा हेल्दी आहे की तुम्ही हा नाश्ता मुलांच्या डब्यामध्ये पण देऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया रेसिपी बनवण्यासाठी. त्यासाठी सर्वात आधी एका बाउलमध्ये 2 ते 3 वाटे मुरमुरे घ्यायचे. हे आपले रोजचे मुरमुरे आहेत. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचे. आपल्याला हे मुरमुरे व्यवस्थित पाण्यामध्ये भिजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने त्यामध्ये सर्व पाणी ॲब्झॉर्ब होईल अशा प्रकारे हे मुरमुरे भिजून घ्यायचे. त्यानंतर त्यामधले सर्व पाणी काढून टाकून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते ट्रान्सफर करून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व मुरमुरे त्यामध्ये टाकून आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. अशा प्रकारे त्याची पेस्ट बनवायची आहे. ह्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा आणि अर्धी वाटी तांदळाचे पीठ घालायचे आणि अर्धी वाटी दही घालून घ्यायचे. हे व्यवस्थित मिक्स करायचे आहे आपल्याला मिश्रण. पाण्याचा थोडाही वापर करायचा नाही आहे, कारण दही असल्यामुळे ह्याचेच पाणी सुटेल. दही प्रोटीनचा सोर्स असल्यामुळे खूप हेल्दी पण आहे. अगदी गरज वाटली तरच थोडंसं पाणी शिंपून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि मग हाताच्या सहाय्याने आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं हे मिश्रण रेडी आहे. त्यामध्ये बारीक चॉप केलेला कांदा घालायचे, 2 ते 3 हिरवी मिरची बारीक चिरून, कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. मग नंतर अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे हाताच्या सहाय्याने. अशा प्रकारे त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. नंतर हाताला तेल लावून आपल्याला त्याचे वडे पाडून घ्यायचे. अशा प्रकारे गोळा घ्यायचे आणि त्याला अशा प्रकारे गोल गोल करून थोडंसं चापट करून अशा प्रकारे त्याला एक मधोमध होल पाडून घ्यायचे. आपण मेदूवडे जसे करतो डाळीचे त्याच प्रकारे वडे बनवून घ्यायचे. प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचे जेणेकरून ते खालच्या बाजूने चिटकणार नाहीत. अशाच प्रकारे आपले सर्व वडे बनवून घ्यायचे. ह्यामध्ये सोड्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. अशा प्रकारे आपले सर्व वडे बनवून तयार करून घ्यायचे.
अशा प्रकारे. मग नंतर दुसरीकडे तेल गरम करायला ठेवायचे. कढई ठेवून तेल गरम करायला ठेवायचे. अशा प्रकारे आपलं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे वडे टाकून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपले सर्व वडे त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि त्याला उलटून पालटून व्यवस्थित तळून घ्यायचे. हे पॅनला अजिबात चिटकणार नाहीत, एकदम सुटसुटीत छान असे आपले वडे बनून तयार होणार आहेत. अशा प्रकारे सुरुवातीला गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे, मग नंतर फ्लेम थोडीशी वाढवून आपल्याला आपले वडे तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत. वा, एकदम मस्त आपले हे वडे तळून तयार झालेले आहेत. एकदम छान, बघायलाही छान आणि खायलाही छान आहेत. तुम्ही पाहू शकता हे वडे आपण चटणीसोबत किंवा सॉससोबत पण खाऊ शकता. हे वडे एकदम हेल्दी असल्यामुळे तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये पण देऊ शकता. एकदम कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनवून आपला नाश्ता तयार आहे. रोजचे पोहे, इडली, उपमा खाऊन तुम्ही जर बोर झाला असाल तर हे वडे नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.